श्री स्वामी समर्थ गुरुवार अमावस्या प्लस पौर्णिमाचे तोडगे. गुरुवारची घराच्या मध्यभागी तुपाचा दिवा लावा, घरातील वाईट ऊर्जा दूर होते. स्वामीच्या फोटोसमोर पिवळ्या फुलाची माळ अर्पण करा, कामात यश मिळते. अमावस्याला गाईला गूळ चपाती द्या, अडकलेले काम सुटते.
गुरुवारी 11 वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमः जपा, मन शांत राहते. पौर्णिमेला चांदण्यात बसून स्वामीचे नामस्मरण करा, मानसिक शांती मिळते. अमावस्याला दुधात कुंकू टाकून दारासमोर शिंपडा, वाईट शक्ती घरात येत नाही. गुरुवारी लिंबू हळदीचं तोरण लावा, नकारात्मकता संपते. पौर्णिमेला स्वामी चरित्रे वाचा, घरात लक्ष्मी स्थिर राहते. अमावस्याला झाडू बदलून ठेवा, घरातील दारिद्र्यता दूर होते. गुरुवारी 5 केळी स्वामींना अर्पण करा, आरोग्य चांगले राहते. पौर्णिमेला संध्याकाळी घरभर गंधधूप करा, घरातील अशुभ शक्ती येते. अमावस्याला एका पैशाला हळद लावून पर्समध्ये ठेवा, पैशाची बचत होते. गुरुवारी नारळ स्वामींना अर्पण करा, घरगुती वाद कमी होतात. पौर्णिमेला 21 वेळा ओम नमः भगवते वासुदेवाय जपा, मनोकामना पूर्ण होतात. अमावस्याला गरिबाला तांदळाचं दान द्या, पितृदोष शांत होतो. गुरुवारी गाईच्या तुपाचा दिवा लावा, अडथळे दूर होतात. पौर्णिमेला 5 संत्री स्वामींना अर्पण करा, आरोग्य सुधारते. अमावस्याला काळे फूल नदीत विसर्जित करा, नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. गुरुवारी 108 वेळा ओम श्री स्वामी समर्थ म्हणा, घरात सुख शांती टिकते. पौर्णिमेला स्वामींना आंबा अर्पण करा, भाग्य खुलते. अमावस्याला जुन्या नाण्याची हळद कुंकू लावून घरात ठेवा, पैशाचा प्रभाव वाढतो. गुरुवारी 2 लसूण घरात ठेवून दुसऱ्या दिवशी टाका, वाईट शक्ती दूर होतात. पौर्णिमेला 1 चमचा मध स्वामींना अर्पण करा, वाणी गोड होते. अमावस्याला 7 काड्या घराच्या कोपऱ्यात ठेवा व दुसऱ्या दिवशी टाका, वाईट शक्ती कमी होते. गुरुवारी 1 वाटी दूध स्वामींच्या मूर्तीवर ओता, कामात गोडवा वाढतो. पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण चंद्राला नमस्कार करा, मनाला सौंदर्य मिळते.
अमावस्याला काळ्या तिळाचा दिवा लावा, वाईट ग्रहदोष कमी होते. गुरुवारी सफरचंद अर्पण करा, आरोग्य बळकट होते. अमावस्याला घराच्या बाहेर मीठ टाका, घरातील अडथळे नष्ट होतात.
गुरुवारी घराच्या पूर्वेला तुपाचा दिवा लावा, घरातील दुर्भाग्य कमी होऊन शांती वाढते. अमावस्याला तुळशीच्या कुंडीत पाणी घाला, पितृदोष कमी होतो, घरात सुख समृद्धी येते. पौर्णिमेला तांदळाचा नैवेद्य अर्पण करावा, मानसिक तणाव कमी होतो, मन शांती मिळते. गुरुवारी पिवळ्या वस्त्राचे नाणे गुंडाळून स्वामींना अर्पण करा, अडकलेला पैसा परत मिळतो. अमावस्याला घराच्या चारही कोपऱ्यात दुधाचे थेंब शिंपडा, नकारात्मक शक्ती दूर होते. पौर्णिमेला चंदनाचा सुगंध घरभर पसरावा, कारण देवतांचे आगमन होते. गुरुवारी ओम श्री स्वामी समर्थ 108 वेळा म्हणा, कुटुंबातील वाद संपतात. अमावस्याला रात्री काळ्या तिळाचा दिवा लावा, दुष्टदृष्टी व अडथळे नाहीसे होतात.
एक पौर्णिमेला पांढऱ्या फुलाचा हार स्वामींना अर्पण करा, घरात प्रेम वाढते. गुरुवारी मध स्वामींना अर्पण करून प्रसाद घ्या, बोलण्यात गोडवा येतो आणि संबंध सुधारतात. अमावस्याला कावळ्यांना तांदूळ घाला, पितर प्राप्त होऊन आशीर्वाद देतात. पौर्णिमेला नवीन किल्ली स्वामींना अर्पण करा, घरातील कुलपत नशीब उघडते. गुरुवारी थोडेसे मीठ घरभर शिंपडा, वाईट नजर व भांडण नाहीशी होतात. अमावस्याला पांढऱ्या मेणबत्त्या लावा, चंद्रशक्ती जागृत होऊन मन प्रसन्न होते. पौर्णिमेला आंब्याच्या पानाचे तोरण बांधा, समृद्धी व शुभत्व येते. गुरुवारी घरासमोरून पाणी साफ करा, दारिद्र्यपणा दूर होतो. अमावस्याला केळीच्या झाडाला पाणी घाला, गुरुदोष शमतात, गृहकार्य यशस्वी होते. पौर्णिमेला नारळ स्वामींना अर्पण करा, अडथळे नाहीसे होतात, कामात यश मिळते. गुरुवारी घरात घंटा वाजवा, नकारात्मक ऊर्जा दूर होते. अमावस्याला घरात लसूण टांगून ठेवा, वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. पौर्णिमेच्या रात्री चंद्राला पाणी अर्पण करा, मन शांत होते, धनलाभ वाढतो. गुरुवारी पक्ष्यांना दाना द्या, घरातील संकटे दूर होतात. अमावस्याला गाईला चारा द्या, घरातील कष्ट कमी होतात. पौर्णिमेला केवड्याची फुले अर्पण करा, घरात सकारात्मक कंपन वाढतात. गुरुवारी पिवळी हळद स्वामींना अर्पण करा, नोकरी व्यवसायात यश मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.